नमस्कार मित्र हो, Rajesh Giri टीचवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण माझी उन्हाळी सुट्टी या विषयावर अतिशय सुंदर निबंध पाहणार आहोत. मला उन्हाळी सुट्टी खूप आवडते. ही सुट्टी शाळेला उन्हाळ्यात मिळते. उन्हाळ्यात तापमान जास्त असल्यामुळे शाळा महाविद्यालय बंद राहतात. विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षा संपल्यानंतर अंदाजे 1 ते 1.5 महिना ही सुट्टी मिळते. परीक्षा संपल्याने विद्यार्थी अभ्यासातून तणावमुक्त होऊन सुट्ट्यांचा आनंद घेतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत विद्यार्थ्यांना खूप आनंद होतो. ते आपल्या कुटुंबासोबत पर्यटन स्थळे, थंड हवेच्या ठिकाणी, मंदिरे, ऐतिहासिक स्थळे इत्यादी ठिकाणी फिरायला जातात. तसेच काही विद्यार्थी मामाच्या गावी आजी आजोबांकडे जातात. मीही माझ्या आई बाबांबरोबर कोकणात रायगड किल्ला पाहण्यास गेलो होतो. शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्याची दुसरी राजधानी असलेला रायगड हा अति उंच व भव्य असा किल्ला मला खूप आवडला. स्वराज्याच्या वैभवाची व महाराजांच्या पराक्रमाची तो आजही साक्ष देत आहे. प्रतापगड व महाबळेश्वर पाहून आम्ही घरी परतलो. अनेक जण सुट्ट्यांमध्ये वेगवेगळे छंद जोपासतात. त्याप्रमाणे मीही नृत्य, गायन, वादन, पोहणे, वाचन करणे इत्यादी छंद जोपासले. अभ्यासाचा ताण कमी झाल्याने आम्ही सर्व मित्रांनी खूप धमाल केली. कबड्डी, विट्टी दांडू, गोट्या यासारखे पारंपरिक खेळही खूप खेळलो. मी दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावी जातो. आजी आजोबांशी मनसोक्त गप्पा मारतो. त्यांच्याकडून छान छान गोष्टीही ऐकतो. मामासोबत दुपारी पोहायला शेतात विहिरीवर जातो. शेतातील आंबे व चिंचा आवडीने खातो. मामांनी मला गाई म्हशींचे दूध काढायलाही शिकवले. रोज दुपारी मामाच्या शेतातून घरी आल्यावर मामीच्या हातचे थंडगार लिंबू सरबत किंवा ज्यूस मी पिले. मित्रांबरोबर कॅरम, बुद्धिबळ, क्रिकेट यासारखे आधुनिक खेळही खूप खेळलो. सुट्ट्या संपत येत असताना आमच्या गुरुजींनी सुट्ट्यात दिलेला अभ्यासही मी पूर्ण केला. बघता बघता सुट्ट्या संपून शाळा सुरू होण्याचा दिवस कधी जवळ आला हे कळलेच नाही. उन्हाळ्याची सुट्टी ही आपल्याला नवीन प्रेरणा आणि जोम देते. मी वर्षभर या ऋतूची आणि या सुट्ट्यांची वाट बघतो. दरवर्षीप्रमाणे या वर्षीचा सुट्ट्यांचा अनुभव कायम माझ्या स्मरणात राहील.
धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.